ग्रामविकास आणि पंचायत राज राज्यमंत्री योगेश कदम यांनी क्षेत्रीय शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांसाठी 100 दिवसांचा कृती आराखडा आढावा बैठक जिल्हा नियोजन समिती सभागृहामध्ये घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 100 दिवसांचा कृती आराखडा हा संपूर्ण राज्यासाठी तयार केला आहे. सर्व विभागांनी तो गांभीर्यानं घेण्याची गरज आहे, असं नामदार योगेश कदम यांनी रत्नागिरीमध्ये सांगितलं. त्याचबरोबर शासकीय कार्यालयामध्ये जी लोकं येतात त्यांचा सन्मान राखला जावा, असंही त्यांनी सांगितलं आहे.
आज रत्नागिरी जिल्ह्यामधील सर्व विभागातील सर्व HODची आढावा बैठक घेण्यात आली. रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदचे CEO आणि SP आज उपस्थित नव्हते काही कारणास्तव, ॲडिशनल SP उपस्थित होत्या आणि जिल्ह्यामध्ये येणाऱ्या सगळ्या विभागांची आज आढावा बैठक घेण्यात आली. एकंदरीत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शासनाच्या प्रत्येक विभागाला दिलेला 100 डेजचा प्लान, त्याचा एकंदरीत आढावा घेण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्यामधील ग्रामविकास विभागाच्या असतील, महसूल विभागाच्या असतील, अन्न नागरी पुरवठा असेल किंवा औषध प्रशासन असेल, या विभागाच्या जेवढ्या योजना आहेत ह्या योजनांची एकंदरीत माहिती घेण्यात आली, याचा आढावा घेण्यात आला आणि माझ्याकडनं अगदी कडक सूचना ह्या अधिकाऱ्यांना आज मी दिलेल्या आहेत की सगळ्या योजनांची अंमलबजावणी ही योग्यरित्या झाली पाहिजे. सर्वसामान्य नागरिकांना कुठलाही त्रास होणार नाही ह्याची दक्षता सगळ्या अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे आणि सगळ्या योजना ह्या तळागाळापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. ह्या अशा पद्धतीच्या सूचना या विभागातील सर्व अधिकाऱ्यांना ह्या दिल्या गेलेल्या आहेत.
महसूलच्या संदर्भात काय नेमक्या सूचना दिल्या?
महसूलच्या बाबतीमध्ये मी सर्वप्रथम आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी MD Singh यांचं मी अभिनंदन करेन की अतिशय उत्तमरित्या त्यांचं कामकाज चालू आहे. एकंदरीत माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपल्या राज्यामधील IAS अधिकाऱ्यांच्याकडनं जे काम अपेक्षित आहे ते काम हे माझ्या जिल्ह्यामध्ये होत असताना मला दिसतंय आणि त्याचं मला समाधान आहे. एकंदरीत महसूल विभागाच्या अगदी तलाठी कार्यालयापासून तर अगदी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत प्रथमतः आपली सगळे ऑफिसेस ई ऑफिसेस करणं, स्वच्छता आणि हा तर विषय आहेच, परंतु जे काही आज पत्रव्यवहार असतील किंवा जे काही कम्युनिकेशन असेल ते ह्यापुढे ई ऑफिसच्या माध्यमातून होईल अशा पद्धतीची यंत्रणा ही आपण लावलेली आहे. आणि त्याची सुरुवात रत्नागिरी जिल्ह्यामधील सगळी तहसील कार्यालयं किंबहुना जिल्हाधिकाऱ्यांचं स्वतःचं कार्यालय हे 100% ई ऑफिसमध्ये कन्वर्ट झालेलं आहे.
रत्नागिरी जिल्हा परिषदमध्ये काही याच्यात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे, जलजीवन असेल किंवा याच्यात, ते आपण लक्ष घातले.
जलजीवन मिशनच्या बाबतीमध्ये सविस्तर आढावा मला घेता आला नाही, परंतु योजनेच्या बाबतीमध्ये नक्कीच नाराजी आहे. योजनेच्या अंमलबजावणी करत असताना अधिकाऱ्यांच्याकडनं ज्या ज्या चुका झाल्या, त्या चुकांमुळे ज्या योजना रखडलेल्या आहेत किंवा जे रिवाईज एस्टिमेट शासन स्तरावरती जे प्रलंबित आहेत, हे रिवाईज एस्टिमेट करण्याची वेळ का आली, अशा ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे आणि त्या सगळ्या चुका दुरुस्त करून मी त्या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांना टाईम बाउंड मी कार्यक्रम दिलेला आहे. आणि जलजीवन मिशन योजना ही माननीय पंतप्रधान महोदयांची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना यशस्वी होण्यासाठी अधिकाऱ्यांनी पराकाष्ठा स्वतःची करायची आहे, अशा सूचना मी केलेल्या आहेत.